नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी एका संशयिताला सांगलीतून अटक, 7 दिवसांची पोलीस कोठडी. श्यामाप्रसाद मुखर्जी ग्राम शहर अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दुष्काळग्रस्त भागांमध्ये मनरेगा अंतर्गत 50 दिवस जादा काम मिळणार. आंध्र प्रदेशात आज नदीजोड प्रकल्पांची नांदी, गोदावरीचं पाणी कृष्णा नदीत सोडणार. पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरील दुरुस्तीचं काम पूर्ण, वाहतूक हळूहळू पूर्वपदावर, प्रवाशांचे आजही हाल. आणि मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटो रिक्षा परवान्यांचं वाटप लॉटरी पद्धतीनं करणार, परवाना नूतनीकरणासाठी ऑक्टोबरमध्ये अखेरची संधी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी सांगली इथं आज पहाटे एका व्यक्तीला अटक करण्यात आली. विशेष तपास पथक आणि सांगली तसंच कोल्हापूर पोलिसांनी संयुक्तरित्या ही कारवाई केली. समीर गायकवाड असं या संशयित आरोपीचं नाव असून अटकेनंतर त्याला कोल्हापूरमधल्या कसबा बावडा न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून त्याला कोल्हापूर पोलीस मुख्यालयात नेण्यात आलं आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे यांची कोल्हापूरमध्ये 16 फेब्रुवारी 2015ला गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज 5142 कोटी रुपयांच्या श्यामाप्रसाद मुखर्जी ग्राम शहर मोहिमेला मंजुरी दिली. ग्रामीण विकासासंदर्भातली ही योजना आहे. दूरसंवाद मंत्री रविशंकर प्रसाद यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर एका पत्रकार परिषदेत आजच्या निर्णयांची माहिती दिली.
5142 करोड़ रुपए के व्यय से 300 ग्रामीण क्लस्टर डेवलप किए जाएंगे पूरे देश में। ग्राम पंचायत होंगे या जुड़े हुए गांव होंगे। जैसे हमारी सरकार ने स्मार्ट सिटीज की कल्पना की थी, उसी प्रकार से ये कल्पना स्मार्ट विलेजेस की है। और उनकी आबादी 25 से 50 हजार हो या रेगिस्तान के इलाके में वो 5,000 से 15,000 हो, ये हमने देखा है। ग्रामीण विकास की दिशा में एक बहुत ही महत्वपूर्ण कदम है, ये आपको हम बताना चाहते हैं।
दुष्काळग्रस्त भागात मनरेगा अंतर्गत आणखी 50 दिवसांचं काम म्हणजे एकूण 150 दिवसांचं काम द्यायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. तसंच होडगी, कुडगी, गदग या रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणालाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. 284 किलोमीटर लांबीच्या या दुहेरीकरणासाठी सुमारे 11,000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. नागा बंडखोरांची NSCN Khaplang गट ही संघटना बेकायदेशीर ठरवून त्यावर 5 वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय देखील आज मंत्रिमंडळानं घेतला आहे. टपाल तिकिटांच्या संदर्भात निर्माण झालेला वाद दुर्दैवी असून तो निरर्थक असल्याचं प्रसाद यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि कंबोडिया यांच्यात आज विविध करार झाले. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी सध्या कंबोडियाच्या दौऱ्यावरती आहेत. नॉम पेन्ह इथं उपराष्ट्रपती आणि कंबोडियाचे पंतप्रधान हुन सेन यांच्यात विस्तृत चर्चा झाली. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये कृषी, आरोग्य, पर्यटन आणि महिला सबलीकरण या संदर्भात करार झाले. मेकॉंग गंगा सहकार्याअंतर्गत कंबोडियातल्या अनेक प्रकल्पांना पाठिंबा देण्याचा भारताचा निर्णय देखील उपराष्ट्रपतींनी यावेळी सांगितला. तत्पूर्वी अन्सारी यांनी नॉम पेन्ह इथं महात्मा गांधींच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण केली, तसंच तिथल्या विविध स्थळांना भेट दिली. कंबोडियाच्या मंत्रिमंडळालाही उपराष्ट्रपतींनी संबोधित केलं. दोन्ही देशांमधला व्यापार आणि गुंतवणूक क्षमतेपेक्षा कमी असून ती वृद्धिंगत करण्यासाठी उपराष्ट्रपती सध्या कंबोडियाच्या दौऱ्यावरती आहेत. सकाळी उपराष्ट्रपतींचं समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर आज पहाटे पाकिस्तानी सैन्यानं पुन्हा एकदा गोळीबार करून शस्त्रसंधी कराराचा भंग केला. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारतीय सैन्यानंही चोख प्रत्युत्तर दिलंय. या हल्ल्यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं स्पष्ट केलं. उभय देशांच्या सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत सीमेवर गोळीबार न करण्याचं वचन पाकिस्ताननं दिलं होतं. मात्र त्या वचनालाही पाकिस्तानी सैनिकांनी आज हरताळ फासला. श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे यांनी आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. विक्रमसिंघे यांनी केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांची भेट घेतली. विक्रमसिंघे सध्या भारत दौऱ्यावर असून भारत आणि श्रीलंका यांच्यात काल 4 करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी नदीचं पाणी आज कृष्णा नदीमध्ये सोडण्यात येणार आहे. इब्राहिमपट्टणम या गावात आयोजित कार्यक्रमात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या उपस्थितीत या दोन्ही नद्या जोडण्यात येणार आहेत. कृष्णा गोदावरी लिंक परियोजनेद्वारे गोदावरीचं सुमारे 80 TMC पाणी कृष्णा पात्रात सोडण्यात येणार आहे. या परियोजनेमुळे इब्राहिमपट्टणम या गावाला एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्यास मदत होणार आहे.
देशाच्या निर्यातीमध्ये सलग 9व्या महिन्यात घट झाली असून ऑगस्ट महिन्यात 20.7% इतकी घट होऊन ती 21 अब्ज 3 कोटी डॉलरवर पोहोचली आहे. जागतिक मंदी आणि ग्राहकोपयोगी वस्तूंच्या कमी झालेल्या किमती ही निर्यात कमी होण्याची कारणं आहेत. वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार ऑगस्ट महिन्यात आयातीमध्ये 10% कपात होऊन ती 33 अब्ज 7 कोटी डॉलर इतकी झाली. गेल्या वर्षात ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत यंदाच्या ऑगस्ट महिन्यात व्यापारी तूट वाढली असून ती 12 अब्ज डॉलर कोटींवरती पोहोचली आहे. देशातल्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून crime and criminal tracking network and system अर्थात CCTNSच्या माध्यमातून राज्यातली सर्व पोलीस स्थानकं डिजिटल आणि पेपरलेस झाली. त्यामुळे पोलीस विभागाच्या आधुनिकीकरणामध्ये महाराष्ट्र हे देशात आघाडीवर असलेलं राज्य ठरलं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. नागपुरात IT park इथल्या पर्सिस्टंट स्पेसच्या सभागृहात CCTNS या प्रकल्पाचं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. पुणे शहर CCTVच्या देखरेखीखाली असणारं देशातलं पहिलं शहर ठरलं असून मुंबईतही अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली CCTV यंत्रणा बसवण्याचं काम वर्षभरात पूर्ण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. IT park इथं पर्सिस्टंट स्पेस या माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या उद्योग समूहाच्या डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहाचं लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. यावेळी खासदार अजय संचेती, खासदार अविनाश पांडे तसंच महापौर प्रवीण दटके उपस्थित होते. नागपुरातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास केंद्राच्या वतीनं आयोजित संमेलनाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. असंघटित समाजातल्या घटकांना सामाजिक सुरक्षा आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्र्यांनी नुकत्याच केलेल्या जपान दौऱ्यामध्ये औद्योगिक आणि आर्थिक सहकार्याचे अनेक करार झाले असून लवकरच मोठ्या गुंतवणुकीचा ओघ राज्यात सुरू होईल असा विश्वास उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी व्यक्त केला आहे. या दौऱ्याच्या फलनिष्पत्तीबाबत माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या 4 दिवसांच्या दौऱ्यामुळे राज्यात डायकिन कंपनीचा वातानुकूलन यंत्राचा उद्योग, कुबोटा कंपनीकडून ट्रॅक्टर निर्मिती, विद्युत मोटारीचा नायडेक महाप्रकल्प, सॉफ्ट बँक समूहाच्या सहकार्यानं इलेक्ट्रॉनिक आणि सौर ऊर्जा संयंत्रणाची निर्मिती याबरोबरच मोटारीचे सुटे भाग, अन्न प्रक्रिया तसंच औषध निर्मिती क्षेत्रात लघुउद्योगांची उभारणी होणार आहे. मुंबई अहमदाबाद ही नियोजित बुलेट ट्रेन नाशिक मार्गे धावणार असल्यामुळे उत्तर महाराष्ट्रात विकासाचा वेग वाढेल अशी आशा देसाई यांनी यावेळी व्यक्त केली. जायका कंपनीबरोबर झालेल्या करारामुळे Shivdi Nhava Sheva trans harbour link या महत्वाकांक्षी प्रकल्पालाही गती मिळेल. या दौऱ्यात झालेल्या औद्योगिक करारांमुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबईत पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरचं दुरुस्तीचं काम पूर्ण झालं असून वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येते. त्यामुळे आता चारही मार्गावरची वाहतूक सुरू झाली असली तरी रेल्वे उशिरानं धावत आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी रेल्वे स्थानकांवर प्रवाशांची गर्दी दिसून येत असून प्रवाशांचे आजही हाल होत आहेत. तब्बल 22 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर रेल्वेला काल घसरलेले डबे रुळावरून दूर करण्यात यश आलं. काल सकाळी 11 वाजल्याच्या सुमारास अंधेरी विलेपार्ले स्थानकांदरम्यान रुळावरून रेल्वेचे 7 डबे घसरले होते. कोयना जलविद्युत केंद्रातल्या विद्युत निर्मितीनंतर अरबी समुद्रात सोडण्यात येणारं पाणी मुंबईकरांना पिण्यासाठी उपलब्ध व्हावं या दृष्टीनं एका जोड प्रकल्पाला केंद्र सरकारनं तत्वतः मंजुरी दिली. नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं काल केंद्रीय जलसंपदा मंत्री उमा भारती यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक झाली. या बैठकीला राज्याचे जलसंपदा आणि जलसंधारण राज्यमंत्री विजय शिवतारे उपस्थित होते. या प्रकल्पाचा सविस्तर अहवाल राष्ट्रीय जलविकास प्राधिकरणामार्फत तयार करण्याचा निर्णय देखील काल झाला. दमणगंगा पिंजाळ प्रकल्पांतर्गत गुजरात राज्याला द्यायचं पाणी भूगळ धरणाऐवजी वाघ धरणातून दिलं जावं अशी मागणी शिवतारे यांनी यावेळी केली. त्यामुळे गोदावरी नदीच्या तुटीच्या खोऱ्याला तसंच पार एकदरी योजनेला पुरेसं पाणी उपलब्ध होईल असं ते म्हणाले. मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटोरिक्षा परवान्यांचं लॉटरी पद्धतीनं वाटप करण्याचा निर्णय सरकारनं घेतला असल्याची माहिती परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी काल मुंबईत दिली. राज्यामध्ये विविध कारणांसाठी रद्द किंवा व्यपगत झालेल्या रिक्षा परवान्यांची संख्या सुमारे 1,40,000 असून या परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी येत्या 1 ते 30 ऑक्टोबरपर्यंत त्यांना मुदत देण्यात येणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. या नूतनीकरणासाठी मुंबई महानगर क्षेत्रात 20,000 रुपये तर राज्यातल्या इतर क्षेत्रासाठी 15,000 रुपये इतकं एक रकमी शुल्क आकारण्यात येईल अशी माहिती त्यांनी दिली.
मुंबई महानगर क्षेत्रामध्ये जवळजवळ 1 लाख नवीन रिक्षा उपलब्ध व्हावेत अशा प्रकारचा आमच्याकडे अभ्यास आला आणि म्हणून ते जुन्या परवाना धारकांना पुनर्जीवित केल्यानंतर महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणातली बेरोजगारी आणि लोकांची मागणी गरज लक्षात घेता नवीन रिक्षांचे परवाने हे 1 नोव्हेंबर किंवा दिवाळीच्या सुरुवातीला एक दिवाळीची भेट म्हणून नवीन रिक्षा व्यावसायिकांना ही संधी देण्यात येणार आहे. या मुंबई क्षेत्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये रिक्षाच्या प्रमाणामध्ये 25% नवीन रिक्षांना परवाना देण्यात येणार आहे. हा परवाना देण्यात येत असताना GPS आणि GPRS या यंत्रणेचा त्यांच्यावर त्यांना ते अनिवार्य करण्यात येणार आहे. त्याच वेळेला रिक्षा परवाने देत असताना मराठी अपरिहार्य आलंच पाहिजे अशा प्रकारचं अट असून त्यांचं राहणं हे त्या क्षेत्रातच असलं पाहिजे याचे योग्य ते पुरावे त्यांच्याकडनं मागितले जातील.
30 ऑक्टोबरपर्यंत नूतनीकरण न करणाऱ्या ऑटोरिक्षा मालकांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा रावते यांनी दिला आहे. गडचिरोली जिल्ह्यातला भामरागड तालुका हा राज्यपालांनी दत्तक घेऊन परिसराचा विकास करण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाच्या उदासीनतेमुळे दुर्लक्षित राहिलेले इथले रस्ते, जी पायाभूत सुविधा आहे तिचा विकास करण्यापासूनच सुरुवात करावी लागणार आहे. गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून साधारणपणे 175 किलोमीटर दूरवर असलेल्या भामरागड तालुक्यातल्या मुख्य रस्त्यांवर तसंच गाव पातळीवरील रस्त्यांवर असलेल्या शेकडो लहान लहान पुलांवर साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. पाऊस पडल्यानंतर केवळ तासाभरातच इथले रस्ते बंद होतात. तसंच गावागावातल्या आणि भामरागड तालुक्यातल्या मुख्यालयाशी असलेला संपर्क तुटत असल्यानं काही वेळा नागरिकांना जंगलातच रात्र काढण्याची वेळ येते. अनेकदा जीवाचा धोका पत्करून वाहतूक करावी लागते. जिल्हा प्रशासनाला या समस्यांची कल्पना असतानाही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे राज्यपालांनी दत्तक घेतलेल्या या तालुक्याचा विकास कसा होणार असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित केला आहे.
रस्ते आणि छोट्या बेसिक सुविधा आपण म्हणतो, जी गरज आहे, दळणवळण जर असेल तर लवकर सुधार या भागाचा होईल असं मला सामान्य नागरिक म्हणून वाटतं की पूल हे मोठे व्हायला पाहिजे. विलासराव देशमुख जेव्हा मुख्यमंत्री होते, RR Patil उपमुख्यमंत्री होते, तेव्हा पर्लकोटा नदी आहे इथे भामरागडच्या इकडे, त्या पर्लकोटा नदीवर पूल मोठा करू असं त्यांनी आश्वासन दिलं होतं. त्याला जवळपास 15 वर्ष उलटून गेली, पण अजूनही काही तिथे साधं कामसुद्धा सुरू झालेलं नाही. ही अशी उदासीनता का आहे या भागाबाबत शासनाची, याचं नेमकं कारण अजूनही आम्हाला कळलेलं नाही.
2 दिवसात 2 रुग्णांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्यानं कोल्हापुरात चिंतेचं वातावरण आहे. कोल्हापुरातील गणपतराव कृष्णाजी खोपडे तसंच कदमवाडी इथली सायली सचिन कदम हिचा उपचारादरम्यान स्वाईन फ्लूनं मृत्यू झाला. आतापर्यंत 256 नागरिकांना स्वाईन फ्लूची लागण झाली असून 32 रुग्णांचा स्वाईन फ्लूमुळे मृत्यू झाल्याची नोंद आहे. प्रत्यक्षात खासगी रुग्णालयात सर्दी, खोकला, ताप अशी स्वाईन फ्लूची प्राथमिक लक्षणं असणाऱ्या रुग्णांची संख्या वाढते, तर उत्सवाच्या काळात स्वाईन फ्लूच्या रुग्णात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं असं आवाहन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर शिवाजी साळे यांनी केलं आहे. सध्या महाराष्ट्र फार मोठ्या दुष्काळाला सामोरं जातोय. मराठवाड्याच्या दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्याला भेट दिली, पण शेतकऱ्याला कुठलीही मदत न करता ते जपानला निघून गेले. जपानमधून त्यांनी कुठलं तंत्रज्ञान आणलं याबाबतची माहिती मिळाली नाही अशी टीका शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष गुणवंतराव पाटील यांनी काल धुळ्यात पत्रकार परिषदेत केली.
शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती अत्यंत गंभीर असून त्यांना संपूर्ण कर्ज माफ करायला हवं, त्यांना भांडवल द्यायला हवं, शेतकऱ्याला त्याच्या उत्पन्नासाठी बाजारभावापेक्षा जास्त भाव द्यायला हवा आणि शेतकऱ्यांचं मनोबल वाढवायला हवं असं मत पाटील यांनी यावेळी व्यक्त केलं. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उस्मानाबाद इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं येत्या 22 तारखेला दुष्काळी परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. मुंबईत वांद्रे इथं पक्षाध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. स्वतः आठवले ते 20, 21, 22 तारखेला सांगली, सातारा, सोलापूर, बीड, लातूर आणि उस्मानाबाद या 6 जिल्ह्यातल्या दुष्काळी परिस्थितीची पाहणी करणार आहेत. सरकारनं दुष्काळी परिस्थितीवर मार्ग काढण्यासाठी अभ्यासगटाची नियुक्ती करावी अशी मागणी त्यांनी केली. दुष्काळग्रस्तांना आर्थिक मदत म्हणून आपलं खासदारकीचं 2 महिन्यांचं वेतन मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्याची घोषणा आठवले यांनी यावेळी केली. वारंवार ओढवणाऱ्या अवर्षण, अपुरा आणि अनियमित पावसामुळे शेती आणि शेतकऱ्यांवरील संकट अधिक गंभीर होत आहे. हे संकट आसमानी असलं तरी याला आजीमाजी सरकारची शेती, जलनियोजन आणि विकास विषयक धोरणं कारणीभूत आहेत अशी टीका अर्थतज्ज्ञ प्राध्यापक HM Desarda यांनी केली आहे. उस्मानाबादमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विविध योजनांच्या माध्यमातून सिंचनावर 3 लाख कोटींहून अधिक खर्च होऊन देखील अपेक्षित सिंचन झालं नाही. हवामान बदलाचं वास्तव लक्षात घेऊन शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी उत्पन्न आणि चरितार्थाची हमी आवश्यक आहे असं देसरडा म्हणाले. तसंच राज्यात सुरू असलेलं जलयुक्त शिवार अभियान पर्यावरण शास्त्राच्या विरोधी असून यातून पाणी जमिनीत मुरणार नाही, याच्या प्रचलित रचनेत आमूलाग्र बदल करून त्याला मूळ पाणलोट विकास आणि व्यवस्थापन संकल्पनेवर आणायला हवं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. राज्य सरकारच्या पर्यटन विकासाच्या विभागाच्या वतीनं येत्या 28 ते 30 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्र इंटरनॅशनल ट्रॅव्हल मार्ट या उपक्रमाचं मुंबईत आयोजन करण्यात आल्याची माहिती पर्यटन विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर यांनी दिली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या उपक्रमाचं उद्घाटन करणार आहेत. या उपक्रमाच्याद्वारे राज्यातल्या पर्यटन स्थळांचा प्रसार व्हायला हातभार लागणार आहे. 30 देशातले सुमारे 250 नोंदणीकृत खरीददार, या क्षेत्रातले भागीदार, हॉटेल मालक, ट्रॅव्हल एजंट तसंच सहल व्यवस्थापक आणि माध्यमांचाही यात सहभाग असेल. राज्य पर्यटनाचा आलेख आणि त्यासंबंधीची उत्पादनं यावेळी सादर करणार असल्याचं नायर यांनी यावेळी सांगितलं. राज्यातलं सर्वोत्तम दळणवळण, वारसास्थळं, नैसर्गिक आकर्षणं, विविध खाद्यपदार्थ या उपक्रमांमुळे देशविदेशातल्या पर्यटकांपर्यंत पोहोचतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. प्रत्येक माणूस काही ना काही छंद जोपासतो. सुनील आचोलकर यांना दुर्मिळ नाणी आणि नोटा जमवण्याचा छंद आहे. त्यांनी केवळ हा छंद जोपासलाच नाही तर तो इतरांपर्यंत पोहोचावा यासाठी ते प्रयत्नशील आहेत.
लहानपणापासून सुनील आचोलकर यांना दुर्मिळ नाणी आणि नोटा जमवण्याचा छंद जडला. मौर्य, मुघल, शिवकालीन नाणी, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळातली नाणी आणि नोटा त्यांच्या संग्रही आहेत.
का जो काही जुना संग्रहित साठा आहे तो सवलतीच्या दरात त्यांनी उपलब्ध करून द्यायला हवा आहे, कारण यांचे ब्लॅक मार्केटिंग खूप जास्त जोरात आहे. मग ते ब्लॅक मार्केटिंग थांबवत असेल आणि एक प्रकारची आम्ही देशसेवाच करतोय की आपला देश कसा आहे समाजाला दाखवतोय, तर त्यांनी यासाठी प्रयत्न करायलाच पाहिजे.
हा अमूल्य खजिना सर्वांना पाहता यावा आणि त्याची माहिती मिळावी यासाठी त्यांनी स्वतःच्या हॉटेलमध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने सजवला आहे.
वडिलांनी हा घरी सगळा साठा जमा करून ठेवलेला आणि भरपूर वर्ष झाले हा सगळा साठा घरी होता. आणि ते एक दोन चार नोटा खाली हॉटेलमध्ये लावण्यात आलेल्या. छंद जो काय आहे तो घरी येऊन जास्त हॉटेलवर जास्त शोभून दिसेल. आपल्या देशाचं सगळं पुढे लोकांना माहिती पडेल का काय आहे, कसा इतिहास होता, कशी नाणी होती, तांब्याची होती, पितळ्याची होती का चांदीची होती. आजपर्यंत लोकांनी फक्त ऐकण्यात आलेलं का आपली देशाची एकेकाळी की नाणी चांदीची वगैरे होती, पण हे सगळं कोणी कधी बघितलं नव्हतं. आता हे ह्या सगळ्या मागे हेतू असा आहे का ते सगळं लोकांनी बघावं करून.
छंदाचा असा खुबीनं वापर करून त्याचा समाजालाही फायदा व्हावा ही सुनील आचोलकर यांची संकल्पना खरोखरच कौतुकास्पद आहे.
सुप्रसिद्ध कवी गुलजार यांनी लहान मुलांसाठी लिहिलेल्या पुस्तकांचा मराठी अनुवाद असलेल्या बोसकीच्या गोष्टी या पुस्तकाचं प्रकाशन काल ठाण्यात करण्यात आलं. जन्मताच श्रवणदोष असतानाही आपल्या दोषावर यशस्वीरित्या मात केलेल्या सान्वी मजारे हिच्या जिद्दीला सलाम करण्यासाठी तिच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी कवी गुलजार, डॉक्टर प्रदीप उप्पल, कवी अरुण शेवते तसंच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रकाशन करण्यात आलेल्या पुस्तकाचं यावेळी वाचनही करण्यात आलं. दलित समाजातल्या लोकांना मानाचं स्थान देऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी केलं आहे, अशा शब्दात पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी कांबळे यांच्या कार्याचा गौरव केला. काल पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरात मातंग समाज सत्कार समितीतर्फे कांबळे यांचा मानपत्र सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. आजचा सत्कार हा केवळ सत्कार नसून त्यातून दलित समाजाकरता काम करण्याची स्फूर्ती दिलीप कांबळे यांना मिळाली असल्याचं मतही बापट यांनी यावेळी व्यक्त केलं. यावेळी हनुमंत साठे, विश्वनाथ कराड, दादा इदाते आदी मान्यवर उपस्थित होते. हा सत्कार आपला नसून दलित समाजाचा आहे अशा भावना कांबळे यांनी यावेळी व्यक्त केल्या. भाजपाच्या विचारसरणीतून आपण घडलो असून संघाच्या विचारानं या समाजाला घडवण्याचा प्रयत्न केला असंही दिलीप कांबळे यांनी सांगितलं.
12व्या शतकातील तत्वज्ञ, समाजसुधारक आणि महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांच्या जयंतीनिमित्त नांदेड इथं आज शोभायात्रा काढण्यात आली. गोदावरी नदीलगत असलेल्या ब्रह्मपुरी इथल्या महानुभाव पंथीयांच्या पवित्र तीर्थक्षेत्रापासून काढण्यात आलेल्या या शोभायात्रेत मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. भगवान चक्रधर स्वामी यांनी अस्पृश्यता निर्मूलन, स्त्री पुरुष समानता, अहिंसा, अंधश्रद्धा निर्मूलन यासह कर्मकांडात बरबटलेल्या समाजाला जीव उद्धाराचा मार्ग दाखवला. जाती व्यवस्थेत असलेली उतरण त्यांना मान्य नव्हती. लीळा चरित्र या मराठीतल्या पहिल्या चरित्र ग्रंथाचे रचनाकार म्हणून मराठी साहित्यात चक्रधर स्वामींना अत्यंत मानाचं स्थान आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातल्या कर्नाटक शैलीच्या प्रसिद्ध गायिका भारतरत्न डॉक्टर MS Subbulakshmi यांच्या जन्मशताब्दी वर्षाला आजपासून प्रारंभ होत असून यानिमित्तानं देशभरात विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. वयाच्या 10व्या वर्षापासून संगीताचे धडे गिरवायला सुरुवात केलेल्या सुब्बुलक्ष्मी यांनी त्याच वर्षी आपल्या पहिल्या गीताचं ध्वनिमुद्रणही केलं. त्यानंतर सुरू झालेला त्यांचा संगीत प्रवास हा थक्क करणार आहे. मल्याळी, पंजाबीपासून अनेक भारतीय भाषांमध्ये त्यांनी गाणी गायली. गायकीसोबतच सुब्बुलक्ष्मी यांनी अनेक चित्रपटांमधून भूमिका केल्या. त्यांनी 1945मध्ये आलेल्या मीरा चित्रपटात साकारलेली भूमिका लक्षवेधी ठरली होती. हाच चित्रपट हिंदी आणि तमिळ भाषेमध्ये प्रदर्शित झाला होता, ज्या सुब्बुलक्ष्मी यांनी प्रसिद्ध मीरा भजनं गायली होती.
वातापि गणपतिं भजे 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 वाता.
हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतासाठी जीवन समर्पित केलेल्या सुब्बुलक्ष्मी यांना भारतरत्न या सर्वोच्च पुरस्कारानं 1998मध्ये गौरवण्यात आलं आणि संगीत क्षेत्रात हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या पहिल्या गायिका ठरल्या. याशिवाय पद्मभूषण, पद्मविभूषण, मॅगेसेसे, संगीत नाटक अकादमी तसंच इंदिरा गांधी पुरस्कारांनीही त्यांचा सन्मान करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघात गायनाचा कार्यक्रम करणाऱ्या त्या पहिल्या भारतीय कलावंत आहेत. सुब्बुलक्ष्मी यांच्या गायनशैलीवर पुस्तकही लिहिली गेली. नुकतंच त्यांच्या जीवनावर आधारित तैलचित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहात भरवण्यात आलं होतं. गणेशोत्सवात कोकणामध्ये चाकरमान्यांची धामधूम दिसून येते. उद्याच्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्गात उत्साही वातावरण आहे. गणेश मूर्ती शाळांमध्ये गणेश मूर्ती तयार झाल्या असून बाजारपेठाही फुलल्या आहेत. कोकणवासीय बाप्पाच्या स्वागतासाठी तयार असून खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये गर्दी उसळली आहे.
1965च्या युद्धात भारतानं पाकिस्तानवर विजय मिळवला. या ऐतिहासिक विजयाचा सुवर्ण महोत्सव देश साजरा करतोय. या युद्धात भारतीय लष्करानं अतुलनीय शौर्य आणि बलिदानाची नवी गाथा लिहिली आणि देशाची मान उंचावली. या युद्धात अतुलनीय कामगिरी करणारे Purna horse commanding officer lieutenant colonel AB Tarapore यांना सियालकोटच्या युद्धात अतुलनीय शौर्यासाठी मरणोत्तर परमवीर चक्रानं सन्मानित करण्यात आलं. 11 सप्टेंबरला फिलारू लढाईत आपल्याला पहिला विजय मिळाला. 13 सप्टेंबरला या रेजिमेंटनं चामिंडाकडे कूच केली. वजीरवाणी, जसोरण आणि पडुदुर्गराणी ही ठिकाणं ताब्यात घेऊन चावेंडला तिन्ही बाजूनं घेराव घालण्याची लष्कराची योजना होती. वजीरवाणी ताब्यात घेत असताना कर्नल तारापोर जखमी झाले, मात्र त्यांनी रणभूमीवरून परत जायला नकार दिला. 16 सप्टेंबरला भारतीय सैन्यानं वजीरवाणी आणि जरसोनवरती आपला विजयी तिरंगा फडकावला. आता केवळ पडुदुगराणीवरती तिरंगा फडकावणं बाकी होतं. इथं पुणे 17 हॉर्स रेजिमेंट पाकिस्तानच्या गोळीबाराचा सामना करत होती. टँक तुकडीची कमान सांभाळत असलेले मेजर अजय सिंग शत्रूच्या विळख्यात सापडले होते. यावेळी कर्नल तारापोर आपला टँक घेऊन त्यांच्या मदतीसाठी धावले. घनघोर युद्ध झालं आणि शेवटी भारतीय सैन्याला विजय मिळाला. पडुदुर्ग राणीवरती तिरंगा फडकला, मात्र या युद्धादरम्यान पाकिस्तानी सैन्याचा एक तोफगोळा कर्नल तारापोर यांच्या टँकला येऊन धडकला आणि ते शहीद झाले. कर्नल तारापोर यांच्या शौर्यामुळे भारतीय सैन्याला सियालकोट या आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचण्यात यश मिळालं. हवामान. मुंबईत आजही पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. कोकण, विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. हवामान जाणून घेतल्यानंतर पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्येप्रकरणी एका संशयिताला सांगलीतून अटक, 7 दिवसांची पोलीस कोठडी. श्यामाप्रसाद मुखर्जी ग्राम शहर अभियानाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. दुष्काळग्रस्त भागांमध्ये मनरेगा अंतर्गत 50 दिवस जादा काम मिळणार. आंध्र प्रदेशात आज नदीजोड प्रकल्पाची नांदी, गोदावरीचं पाणी कृष्णा नदीत सोडणार. पश्चिम रेल्वेच्या जलदगती मार्गावरील दुरुस्तीचं काम पूर्ण, वाहतूक हळूहळू पूर्वपदावर, प्रवाशांचे आजही हाल. आणि मुंबई महानगर क्षेत्रात 1 लाख ऑटोरिक्षा परवान्यांचं वाटप लॉटरी पद्धतीनं करणार. परवाना नूतनीकरणासाठी ऑक्टोबरमध्ये अखेरची संधी. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.